सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत शहरात अन्नप्रेमींना एक नवीन आणि स्वादिष्ट ठिकाण लाभणार आहे. येत्या बुधवार दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी भिसेगाव कर्जत खोपोली रोड येथे नमस्ते कर्जत family restaurant and banquet hall या भव्य आणि दर्जेदार उपक्रमाचा उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडणार आहे. विशेष म्हणजे हे कर्जतमधील पहिले असे रेस्टॉरंट आहे जेथे शाकाहारी व मांसाहारीसाठी स्वतंत्र स्वयंपाकगृह आहेत. यामुळे ग्राहकांना स्वच्छता, शुद्धता आणि पारंपरिकतेचा उत्तम संगम अनुभवता येणार आहे. उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहणार आहेत प्रमुख मान्यवर दत्ता अनंता दळवी, विक्रम एकनाथ आगस, निखिल विजय हजारे आणि सतीश भिकू शिंदे. यावेळी परिसरातील व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आणि अन्नप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे. रेस्टॉरंटचे सौंदर्य, आरामदायक वातावरण, कुशल कर्मचारी वर्ग आणि उत्तम दर्जाचे विविध प्रकारचे खाद्यपदार्थ हे सर्व पाहता नमस्ते कर्जत भविष्यात कर्जतकरांच्या मनामध्ये विशेष स्थान निर्माण करेल असा विश्वास आयोजकांकडून व्यक्त केला जात आहे. खास करून सेपरेट किचनमुळे शाकाहारी आणि मांसाहारी ग्राहकांना आपापल्या श्रद्धेप्रमाणे आणि आवडीनुसार अन्न घेण्याची मोकळीक असेल, हे या उपक्रमाचे मुख्य वैशिष्ट्य ठरणार आहे. रेस्टॉरंटच्या जोडीला असलेला बँक्वेट हॉल छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. विवाह, वाढदिवस, नामकरण सभा अशा सर्व कार्यक्रमांसाठी या हॉलची सजावट आणि सुविधा आकर्षक व दर्जेदार आहेत. कर्जतसारख्या वेगाने वाढणाऱ्या शहरात अशा रेस्टॉरंटची गरज होती, ती आता नमस्ते कर्जतच्या माध्यमातून पूर्ण होणार आहे. कर्जतकरांसाठी एक नवा स्वाद, नवा अनुभव घेऊन येणाऱ्या या रेस्टॉरंटला संपूर्ण टीमकडून भावी यशासाठी हार्दिक शुभेच्छा.
आईवडिलांच्या कृपा आशीर्वादाने आम्ही तीस तारखेला नमस्ते कर्जत या हॉटेलचे उद्घाटन सोहळा करत आहोत. माझे नाव विक्रम एकनाथ आगज. आम्ही या हॉटेलमध्ये व्हेज आणि नॉनव्हेज असे दोन सेपरेट किचन आणि दोन सेपरेट आसन व्यवस्था ठेवलेली आहे. तसेच आमच्या या हॉटेलमध्ये बँकवेट हॉल, साडेतीनशे लोकांची कॅपॅसिटी असलेल्या भव्य दिव्य असं बँकवेट हॉलची सुविधा सर्व नागरिकांसाठी उपलब्ध आहे. येत्या तीस तारखेला भव्य दिव्य अशा उद्घाटन सोहळ्यात सर्व सामाजिक, राजकीय व परमार्थिक नागरिकांनी आमच्या या हॉटेलला भेट द्यावी आणि आम्हाला तुमचा आशीर्वाद द्यावा अशी माझी नम्र विनंती. रामकृष्ण.
माझं नाव निखिल विजय हजारे. नमस्ते Karjat family restaurant plus banquet hall ही नवीनच कन्सेप्ट आपण कर्जत तालुक्यात प्रथमच घेऊन येत आहे, जिथे आपलं किचनही सेपरेट असणार आहे आणि सिटिंगही सेपरेट असणार आहे. प्लस आपण बँक्वेट हॉल हे सगळं सर्वांना सर्व कार्यक्रम साजरे करण्यासाठी उपलब्ध करून दिलं आहे, जिथे तीनशे ते साडेतीनशे जणांची बसण्याची कॅपॅसिटी आहे. तर येत्या तीस तारखेला सर्वांनी उपस्थित राहावे आणि आम्हाला आशीर्वाद द्यावा पु पुढील वाटचालीसाठी. धन्यवाद.
नमस्कार, मी दत्ता अनंत दळवी. गुरुवर्य गणेशनाथ बाबा भीमाशंकर यांच्या कृपाआशीर्वादाने आणि माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादाने कर्जतमध्ये नमस्ते कर्जत या नावाने प्रथमच हॉटेल सुरू करत आहोत. त्याकरता येत्या तीस तारखेला भव्य दिव्य असं उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. कर्जत परिसरातील सर्व नागरिकांना मी आमंत्रित करतो की तीस तारखेला आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. या तीस तारखेच्या सोहळ्याप्रसंगी आपले शुभ आशीर्वाद आम्हाला मिळावे याकरता आपण यावे ही नम्र विनंती. आता आपल्या नमस्ते कर्जत हॉटेलची सुखसोयी कशी असणार आहे? एकतर सेपरेट किचन हा आपण कन्सेप्ट वेगळं ठेवलेला आहे, सेपरेट आसनसुद्धा सेपरेट ठेवलेलं आहे. शाकाहारी माणसांसाठी आणि मांसाहारी माणसांसाठी हे सेपरेट आसन ठेवलेलं आहे आणि आपण बँक्वेट हॉलसुद्धा केलेलं आहे. तिथे आपण सगळ्या प्रकारचे कार्यक्रम करू शकतो. साधारण तीनशे ते साडेतीनशे लोकांची सोय आपण चांगल्या प्रकारे तिथे करू शकतो. याकरता आम्ही हे सगळं भव्य दिव्य असं केलेलं आहे. ही इमारत आम्ही त्याप्रमाणे उभं केलेली आहे. कर्जतकरांनी याचा पूर्णपणे आनंद लुटावा याकरता मी आपणांना आमंत्रण देतोय. तीस तारखेला आपण आवर्जून उपस्थिती यावी यासाठी आपणास मी विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर सतीश शिंदे आपलं मनापासून स्वागत करतो आहे. निसर्गाच्या सान्निध्यात वसलेलं आपलं आणि सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं कर्जत गाव. मी जेव्हा कर्जतला पहिल्यांदा आलो तेव्हा मी हजारो नाही लाखो पर्यटक इथे येताना बघितलेले आहेत. अतिशय गर्दीचं हे ठिकाण, उत्तम पर्यावरण व्यवस्था आणि अतिशय म्हणजे प्रेक्षकांचं सगळ्यात आवडतं ठिकाण कर्जत झालेलं आहे. हजारो इथे काय म्हणता येईल आपले हॉटेल्स म्हणा किंवा त्याला काय रेस्टॉरंट्स म्हणा किंवा हे आहेत, पण बऱ्याचशा ठिकाणी आपण बघितलं तर एक उत्तम व्यवस्था येणाऱ्या जाणाऱ्यांची त्वरित नाश्ता मिळावा किंवा चोवीस तास त्यांची सोय व्हावी असं इथे मला फार काही दिसलं नाही. मग येणाऱ्या जाणाऱ्या पर्यटकांसह आपल्या कर्जतवासियांच्या सेवेत आम्ही एक चार मित्रांनी मिळून आम्ही एक रेस्टॉरंट करण्याचं ठरवलं आहे आणि ते आता तुमच्या सगळ्यांच्या कृपाने कृपेने आशीर्वादाने ते उदयास आलं आहे. आम्ही हे सगळं तुमच्या आशीर्वादाने येत्या तीस जुलैला याचं उद्घाटन करतो आहे. उद्घाटनाला आपले आमदार साहेब, आमचे सगळ्यांचे आईवडील, आमचे सगळ्यांचे आप्तेष्ट, त्याचबरोबर आपणही आमचे सगळ्यात मोठे आप्तेष्ट हे सगळे उपस्थित राहाल. आपण आग्रहाने माझं आमंत्रण आहे की आपण या. आमच्या या प्रयत्नाला काय काय कमी पडतं आहे, आम्ही काय काय करायला हवं ते आपण आम्हाला सांगा. आमच्या आम्ही आपल्या प्रयत्नात मांसाहारी आणि शाकाहारी अशा दोन ब्रांच वेगवेगळ्या केलेल्या आहेत. दोघांचेही जे स्वयंपाकघर आहे ते अतिशय वेगवेगळं, एकमेकात कधीही संबंध नसणारं असे वेगवेगळे दोन दालन आहेत. त्याच्यावरती आम्ही उत्कृष्ट असा बँक्वेट हॉल केला आहे, जेणेकरून इथे एक ऑडिटोरियमची उणीव आहे की येताना लोकांना कुठलेही कार्यक्रम करणं, वाढदिवस म्हणा, साखरपुडा म्हणा, लग्न म्हणा, मुंज म्हणा, अशा प्रकारचे कार्यक्रम उत्तम करता येतील एवढा एक पुरेसा सगळ्या प्रकारनी एन्जॉय करता येईल असा एक आम्ही बँक्वेट हॉलवरती केला आहे. हॉटेल तर तुम्हाला हॉटेलची व्यवस्था, हॉटेलचा स्टाफ हा विनम्र आहेच, उत्तम प्रसन्नता येईल अशी आम्ही इथे व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यातही काही उणीव असेल तर आपण आम्हाला सांगणारच आहात. या सगळ्याची सुरुवात ही आपण आपल्या आशीर्वादाने करावी म्हणून मी तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण करतोय. मला खात्री आहे आपण यालच, एकदा याल तर पुन्हा पुन्हा येतच राहाल अशी मी आशा बाळगतो. मी आपल्या सेवेत रुजू होतोय, आपण त्याचा लाभ घ्या. धन्यवाद.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.